मी साद घालितो तुला जाग पुन्हा महाराष्ट्रा, इतिहास उजळण्या पुन्हा सोनेरी रयतेचा, मगरुरी माज वाढला आघाडी सत्तेचा, एक लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा. एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ट, भारताचे भविष्य.
एकमेव पक्ष श्रेष्ठ भाजपा, एकमेव तत्वनिष्ठ भाजपा, एकमेव बलाढ्य भाजपा, भारताचे भविष्य भाजपा.
अवकळा पसरली राज्यावरी, वैभ्याने लया गेली, ही ज्ञानाची नभा ज्योतिबाची देवभूमी आज
तालुक्यातून नितेश राणे यांना 25,000चं लीड मिळालेलं आहे. आणि हे तुम्ही सगळेजण पाहतात, महिला मोर्चा आघाडी देवगड, ज्यांनी गेला महिनाभर देवगडमध्ये खेडोपाडी सगळा प्रचार केलेला आहे, महिलांमध्ये जाऊन संवाद साधलेला आहे लाडकी बहीणच्या माध्यमातून. आणि याचंच उदाहरण आहे की लीडमध्ये जास्तीत जास्त देवगडमधनं आता लीड मिळालेला आहे.
फाट्यावरी सावित्रीच्या लेकी आल्या, पूज्य बाबासाहेबांच्या संविधानावर कपटी छाया.
आता पुढेही साहेबांना लीड मिळणार आहे, पण आम्ही ते जल्लोष साजरा करत आहोत की 30,000 हे लीड खरंच खूप जास्त आहे आणि महिलांनी त्याचा एक जागर केलेला होता आणि त्याचा आज रिझल्ट सगळ्यांना मिळालेला आहे.
चल आज करू संकल्प विकासाचा, हातात घेऊन हात
त्याबद्दल नितेशजी राणे आगे बढ़ो,
एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीश, भारताचे भविष्य.
नितेशजी राणे आगे बढ़ो, नितेशजी राणे यांचं, नितेशजी राणे यांचं.
तर हिंदुत्वाचा विजय आहे आणि नितेश साहेबांनी गेल्या 5 वर्षात केलेला कणकवली देवगडमध्ये जो 2,500-3,500 कोटीचा विकास कामे जी 2.5 वर्षात केली, त्याचा हा लोकांनी जनतेने दिलेला हा कौल आहे आणि मोठा विजय होईल. 60,000पेक्षा मताधिक्य या ठिकाणी मिळेल आणि महायुतीचा मोठा विजय या महाराष्ट्रात होईल आणि सिंधुदुर्गात पण होईल.
Aqui é nós, quero ver os homens pegar, porque aqui nós dá risada e bota pra Arte,
हो जणू रक्त बीजापरी लाचखोरी भ्रष्टाचारी वाढली, किती लवासाने आदर्श घोटाळे चढली.
इथे एक कोरी अन.